ए अण्णा, भाऊबीज उलाले घरी काय तर चांगली वस्तू घे जरा.
हा. काय घेऊ ग आता?
काय घेऊ म्हणजे? घरी फ्रीज नाही, कूलर नाही, वॉशिंग मशीन नाही, काहीच चांगली मोठी वस्तू नाही आपल्या घरात.
मग एक काम करतो, ह्या दिवाळीला X U V seven hundred, bullet, fridge, cooler, T V, washing machine, इस्त्री, पंखा, एलईडी सगळंच घेतो.
हा. हा. अरे, डोक्यावर पडलास की काय? किती महागडे वस्तू आहे ते, काही बोलते.
तू डोक्यावर पडलीस म्हणजे तुला अजून केदार मोबाईलचा माहीतच नाही खेळ.
केदार mobile?
चल, तुला दाखवितो, चल.
हा, चल दाखव, चल.
कळालं का? केदार mobile. चल मध्ये हा, ये. आणि एवढंच नाही, हे केदार mobile आहे बघ स्टॉक.
हा.
कोणत्याही कंपनीचा mobile ऑनलाईन कम्पॅरिझन करायचा, त्याच्यापेक्षा तुला कमी किमतीतच भेटणार. ते बी बजाज फायनान्स उपलब्ध आहे झिरो टक्के व्याज दरावर. आणि हे बघ, ब्ल्यूटूथ स्पीकर आहेत, हॉटपॉट आहे, इयरबड आहेत, अजून भरपूर खाली गिफ्टचा ढिगारा आहे.
हा.
आणि दिवाळीला तर अजून ह्यांच्यातर्फे एक एक्स्ट्रा गिफ्ट आहे.
अरे वा!
ते फक्त इथं आल्यावरच कळते. अरे वा नाही, बघ चल, कोणतं फ्रीज घ्यायचं घे.
हा, हे भारी आहे बघ.
हा?
कलर भारी आहे बघ अण्णा.
तुला माहितीये का, मी लॉइड कंपनी म्हणत होतो काय?
हा.
हेच ते फ्रीज आहे बघ, कशी आहे क्वालिटी.
छान आहे की.
हा, आणि एवढंच नाही तर हे बघ, ह्याच्यावर हे स्क्रॅच कार्ड भेटणार आहे. हे बघ, इथं दिसलं का तुला स्क्रॅच करायचं? स्क्रॅच करून आपलं नशीब आजमावायचं. काय ह्याच्यावर X V seven hundred, bullet, अनेक गिफ्ट आहेत, फ्रीज आहे, एसी आहे, एलईडी टीव्ही आहे, वॉशिंग मशीन आहे. अजून काय पाहिजे सांग?
भारी.
दहाच हजार खर्चायचेत ना?
हा.
गाडी जर लागली तर आई वडिलाला घेऊन जातो ना काशीला. मग कोणता फ्रीज घ्यायचं घे तुझ्या चॉईसवर. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा दिवाळीचे, अहो ऑनलाईन ऑनलाईन का बेजार व्हायलात? हो का, कसं असतंय, असं खाणं आणि असं खाणं एकच असतंय, पण सोपं कोणतं असतंय? असं खाणं. तर जास्त उशीर न करता दिवाळी, खास दिवाळीसाठी आपल्या उदगीरकरांसाठी एक खास ऑफर आहे केदार मोबाईलवर. कोणत्याही लॉईडच्या दहा हजाराच्या वरच्या खरेदीवर तुम्ही मिळवा स्क्रॅच कार्ड आणि X U V seven hundred, bullet, L E D, fridge, colour T V, washing machine, A C सर्व जिंकायची सुवर्ण संधी. कोणताही mobile ऑनलाईनशी कम्पेअर करा आणि त्याच्यापेक्षा कमी किमतीत घ्या, ते पण गिफ्ट सहित विथ सन्मानानं. हा, वाट कसली बघता? खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपला फोन बुक करा. धन्यवाद. सर्वांना माझ्यातर्फे व केदार mobile तर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.